काय ग, तू आज परत आलीस फुलं मागण्यासाठी? काय वंजभरच पाहिजे ती, द्या की. तुमच्या झाडाला आहेत बी फुलं म्हणून मागत्या. ते 13-14 वर्षाची मुलगी काकुळतीला येऊन माझ्या बंगल्यातली फुलं मागत होती. नाही म्हणून सांगितलं ना, निघ इथून. कुठून कुठून येतात फुलं मागायला, काय फुकट येतात का? तेवढ्यात माझा नवरा राघव आत आला. कोणाला बडबडतेस? अरे गेले 2-3 दिवस झाले एक मुलगी रोज देवासाठी फुलं मागायला येते. अनघा, द्यायचीच ना मग, तसाही मोगरा किती लगडलाय फुलांनी. हो, पण त्याच्या मागे माझे किती कष्ट आहेत. अगं दिलीस 4 फुलं त्या मुलीला तर जाणार देवाच्या पायाशीच ना. तू व्हायला काय आणि त्या छोट्या मुलीने वाहिली काय? बरं बरं, उद्या आली मागायला तर देईन 4 फुलं. दुसऱ्या दिवशी सकाळी दारात ती मुलगी उभी. थांब तिथंच, देते फुलं. हां, उद्यापासून यायचं नाही हां. काय तर 8 दिवस फुलं पाहिजे ती. 8 दिवस कशाला? माय देवाला नवस बोलली हाय 8 दिवस फुलं पायाशी घालीन म्हणून. देवाला अर्पण करायला मागून फुलं घे जा ना विकत. काय तर पैसं रोज एवढं. कळलं कळलं, नाही येत ना पैसे, मग बोलतात कशाला असा नवस? ती काही न बोलता निघून गेली. मला मात्र आपण जरा जास्तच बोललो याची सल मनाला लागली. मी खिडकीतून बाहेर पाहिलं, मोगराही थोडा नाराजच दिसला. जाऊ दे, उद्याचं उद्या पाहू. पुढचे 8 दिवस न चुकता ती मुलगी फुलं न्यायला येत होती आणि मी तिला आपण मोठा दानधर्म वगैरे करतोय असं वाटून फुलं देत होते. माझ्यामुळे तिच्या आईचा नवस पूर्ण झाला होता ना. पण आता 10-12 दिवसात कुठं दिसलीच नाही ती. एकदा परत येऊन आभार तरी मानायचे ना तिनं माझं. इतक्यात बाहेरून हाक आली, ताय व ताय. अरे हा तर त्या मुलीचाच आवाज. ताय तर हे हे तिच्या हातात एक मळकट फडकं होतं. ताय तर मोठी पण बाळपणाला आली होती. व्यवस्थित बाळ होऊ दे म्हणून माय नवस बोललेली. परवा दिवशी मुलगा झाला, व्यवस्थित आहे सगळं. माझा बा दगड फोडतो आणि मूर्त्या बनवतो. ताय बानं हे बनवलं आहे तुमच्यासाठी. तुमचं उपकार जन्मभर विसरणार नाही बोलला बा, म्हणून हे ज्ञानात आहे.
ते मळकट फडकं कसंबसं हातात घेतलं आणि उघडून पाहिलं तर काय, आत विठ्ठल रखुमाईच्या सुंदर सुबक मूर्ती होत्या. त्यांच्या चेहऱ्यावरचे भाव तर इतके तेजस्वी होते की आम्ही दोघंही बघतच राहिलो. इतक्यात मी त्या मुलीला हाक मारली, ए मुली. पण ती मुलगी तिथं नव्हतीच. मूर्ती देऊन ती पटकन निघूनही गेली होती. माझे आभाराचे दोन शब्द ऐकायलाही नाही थांबली ती. माझे डोळे पाण्याने डबडबले. सारा गर्व एका क्षणात गळून पडला. मोगऱ्याचा सुगंध साऱ्या आसमंतात दरवळत होता. आज मला तो मोगरा जास्तच टवटवीत बहरलेला वाटला. गाणं अर्थातच मोगरा फुलला.
मोगरा फुलला, मोगरा फुलला, मोगरा फुलला, मोगरा फुलला. फुली वेचिता बहरू कळियासी आला. मोगरा फुलला, मोगरा फुलला, मोगरा फुलला, मोगरा फुलला. इवलेसे रोप लावियले द्वारी, इवलेसे रोप लावियले द्वारी, तयाचा वेलू गेला गगनावेरी. मोगरा फुलला, मोगरा फुलला, मोगरा फुलला, मोगरा फुलला. मनाची गुंती गुंफियला शेरा, मनाची गुंती गुंफियला शेरा, बाप रखुमा देवीवरी विठ्ठले अर्पिला. मोगरा फुलला, मोगरा फुलला, मोगरा फुलला, मोगरा फुलला. फुले वेचिता बहरू कळियासे आला, मोगरा फुलला, मोगरा फुलला, मोगरा फुलला, मोगरा फुलला.